अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या मार्च आणि एप्रिल महिन्याच्या मानधनाबाबतची आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अंगणवाडी सेविका मानधनाच्या प्रतीक्षेत, अनेक महिन्यांपासून प्रोत्साहन भत्ताही थकला. राज्यातील सुमारे 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस मानधन आणि प्रोत्साहन भत्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. मार्चचे मानधन आणि ऑक्टोबर 2024 पासूनचा प्रोत्साहन भत्ताही थकीत आहे. त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने सरकारकडे तातडीने मानधन व प्रोत्साहन भत्त्याचे वाटप करण्याची मागणी केली आहे. अंगणवाडी कर्मचारी हा त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचे एकमेव साधन आहे. मात्र मार्च महिन्याचे मानधन अद्याप न मिळाल्यामुळे ते आर्थिक अडचणीत सापडले आहेत. याशिवाय 4 ऑक्टोबर 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार सेविकांना दरमहा 2000 तर मदतनीसांना दरमहा 1000 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार होता. दरम्यान मागील 7 महिन्यांचा भत्ता मिळालेला नाही. यामुळे सेविकांचे 14,000 रुपये आणि मदतनीसांचे 7,000 रुपये थकले आहेत. हा भत्ता फरकासह त्वरित वितरित करण्याची मागणीही संघाचे प्रतिनिधी ब्रजपाल सिंह यांनी केली आहे. असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा. धन्यवाद.